रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, वीर अहिल्यादेवी, मौलाना आझाद, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख या सर्व महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज माझ्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय पितृतुल्य शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे साहेब, यानंतर आमचे नेते आदरणीय मुकुल वासनिक साहेब, बर आदरणीय सर्व मान्यवर, मला महाविकास आघाडीनं या मतदारसंघाची तिकीट दिली, उमेदवारी दिली, त्याबद्दल आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब या सर्व महाविकास आघाडीच्या मान्यवरांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. साहेब, महाविकास आघाडीचा प्रयोग आमचा पहिल्यांदा इथं झाला अमरावतीत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हा आमचा प्रयोग झालेला होता. नंतर आपण मुंबईला केला. आदरणीय आमच्या नेत्या सोनिया गांधींनी ज्या ज्या दिवशी आम्ही आपल्या तुमच्या घडामोडी चालू होत्या त्या दिवशी विचारलं, त्यात तर चौघा जणांचाच समावेश होता. मला यशोमतीताई माझ्या गाडीत होत्या आणि सोनियाजी गांधी यांचा फोन आला की आप आपने अपन ने महाविकास महाविकास आघाडी करना क्या और शिवसेना के साथ जाना क्या. तर मी त्यांना म्हटलं की मॅडम, साहेबांचे विचार नक्कीच बदललेले आहेत, संविधान प्रती संविधानाप्रती त्यांचा आदर आहे, त्यामुळे आपण जाण्यास काही हरकत नाही. आणि त्यांनी पुन्हा अजून विचारलं की अल्पसंख्याकांवर काय फरक पडणार आहे. म्हटलं मॅडम, अल्पसंख्याक आपल्यासोबतही आहे आणि त्यांना सुद्धा मानणारा वर्ग आहे, त्यामुळे आपण महाविकास आघाडी केली तरी काही हरकत नाही. मी त्यावेळेस आदरणीय सोनिया गांधींना सांगितलं. साहेब, तुम्ही मुख्यमंत्री असताना फार चांगला कारभार जो होता राज्याचा, तो अतिशय निष्ठेनं आणि कुठलाही पक्षपात न करता आपण राज्याची धुरा सांभाळली आणि नंतरच्या काळात जे काही आमच्यावर अन्याय झाला, निधी सुद्धा दिला गेला नाही आणि निधी जो तुम्ही दिलेला होता तो रोखला गेला, असे अनेक मुद्दे आम्हाला आम्हा आम्ही त्यावेळेस आमच्या समोर होते. म्हणून साहेब, आज उमेदवारी घेताना मला अतिशय आनंद होता आणि ताईंनी सांगितलं की ज्या दिवशी तुम्ही येणार होते सगळे त्या दिवशी सांगितलं, त्या दिवशी मला खरंच वाटलं की आपल्या प्रचारासाठी जर एवढे मोठे नेते येत असतील तर निश्चितच आपला विजय आहे. कारण तुमचं जे मत आहे, तुमचं मत हे लोकशाहीला राहील, तुमचं मत हे राहुलजी गांधी यांना राहील, तुमचं मत हे शरदचंद्रजी पवार साहेबांना राहील, तुमचं मत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना राहील. म्हणून हे सर्व जे मतदार आहेत ते मतदार निश्चितच मला विजयाच्या वाटेने घेऊन जातील यात शंका नाही. मी आपले पुन्हा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज सगळ्यांना समोर हे आश्वासन देते की उमेदवार निवडून आला की पहिले मातोश्रीवर, मग सिल्वर ओकवर, मग सिल्वर ओकवर आणि मग दहा जनपथवर त्या ठिकाणी येईल.
साहेब दोन वर्षापूर्वी साहेब दोन वर्षापूर्वी आम्ही सिल्वर ओकला आलो आलो होतो. यशोमतीताई, बबलू भाऊ आणि वीरेंद्र भाऊ आम्ही सिल्वर ओकला आलो, तिथं तुमचं दर्शन घेतलं आणि म्हटलं की आम्हाला हा मतदारसंघ सोडा. त्यावेळेसच तुम्ही आम्हाला मला आशीर्वाद दिला. नंतर आम्ही मातोश्रीवर गेलो. मातोश्रीवर गेल्यानंतर साहेबांना सांगितलं की हा मतदारसंघ आम्हाला सोडा. यशोमतीताई, बबलू भाऊ, वीरेंद्र भाऊ, सुनील भाऊ आम्ही सर्व होतो आणि त्यावेळेस सुद्धा आमची तुम्ही हा काय किती आणि खरं अर्थानं तुम्ही दोन वर्षापूर्वीच मला आशीर्वाद दिला दोघांनी, म्हणून तुमचे आभार.
काही महत्वपूर्ण प्रवेश या ठिकाणी होणार आहेत आणि त्यानंतर त्यासोबतच सांगताना आनंद होतोय की आदरणीय बळवंत भाऊ यांना या ठिकाणी उपस्थित असलेले सम्यक ज्येष्ठ मंडळ असो या महिला मंडळ असो या अमरावतीतील अनेक महत्वपूर्ण घटनांचे, संघटनांचे, मंडळांचा पाठिंबा या ठिकाणी त्या सगळ्यांनी जाहीर केला. त्या सगळ्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार. यानंतर काही महत्वपूर्ण प्रवेश साहेब आपण घेणार आहोत.
प्रवेश या, प्रवेश या.